सह्याद्री, या सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेला हा एक आहे सोंडाई किल्ला. हा किल्ला खूप असा सुंदर आहे आणि या किल्ल्यावरती सोंडाई देवीचं सुंदर असं मंदिरसुद्धा आहे. सोंडाई देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्ही मूर्ती बघू शकता का ही मूर्ती एका शिवलिंगावरती कोरली गेली आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. आणि नंतर आम्ही तुम्हाला हा नजारा दाखवतो. हा नजारा आहे, त्याच्या मागे आहे कर्जत शहर आणि इकडे आहे मोरबे डॅम. मोरबे डॅमच्या मागे आहे इर्शालगड आणि खूप असा सुंदर असा नजारा तुम्ही बघू शकता. संध्याकाळचे 5:30 वाजले होते आणि हा 5:30 वाजता आम्ही हा नजारा एन्जॉय करत आहोत. आणि सोंडाई मातेच्या मंदिराच्या बाजूलाच पूर्ण सपाट जागा आहे आणि इथून जो व्ह्यू दिसतो ना तो अप्रतिम आहे, सुरेख आहे. आणि इथे आपला तिरंगा फडकत आहे. नंतर तुम्ही बघू शकता की हे वातावरण आहे ते पावसाळ्यामध्ये एकदम भारी वाटतं, भन्नाट वाटतं. नंतर आम्हाला सोंडाई गडावर जाताना आपल्याला 3 स्टेप असं पायऱ्यांचे हे लागतात. नंतर मी असं व्ह्यू एन्जॉय करत आहे एकदम भन्नाट. नंतर वरती आपण चढताना आम्हाला रांगेत चढावे लागतं, कारण खूप असा खतरनाक असा व्ह्यू आहे. आणि आम्हाला झेंडा भेटलेला आहे, मस्त झेंडा आम्ही फडकवत आहोत संध्याकाळी. नंतर सलामीसुद्धा दिलेली आहे. आणि नंतर शिडीवरून आम्हाला जो व्ह्यू बघायला भेटला आहे ना, खूपच भन्नाट आहे, अप्रतिम आहे, शब्द नाही आहेत या व्ह्यूसाठी. पावसाळ्यामध्येच हा व्ह्यू तुम्हाला अनुभवायला भेटेल, कारण सर्व ठिकाणी ग्रीन ग्रीन वातावरण असतं त्याच्यामुळे. आणि संध्याकाळचे 6:30 वाजले होते. सुंदर असा नजारा अनुभवताना आम्हाला खूप असं भारी वाटलं. मोरबे डॅमच्या इथून सुंदर असा सनसेट अनुभवताना हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. Bye bye.